साधारणपणे महिनाभरापासून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मराठा मोर्चा निघतायत. ठाणे शहरामध्ये देखील अशाच प्रकारचा ठाणे जिल्ह्याचा मोर्चा निघणार आहे. त्यासाठी पंचवीस तारखेला एक बैठक आयोजित करण्यात येणार आहे आणि त्या त्यानंतर या संपूर्ण मोर्चाची तारीख समजणार आहे. एक्झॅक्टली काय मागण्या आहेत, लोकांना याच्याबद्दल काय वाटतं, संपूर्ण महाराष्ट्राला याबद्दल खूप मोठ्या प्रमाणात कुतूहल आहे. आता मराठा समाजाचे अनेक कार्यकर्ते कार्यकर्ते अशासाठी म्हणतोय की या संपूर्ण मोर्चांना कुठल्याही प्रकारचं नेतृत्व नाही, कुठल्याही प्रकारचा झेंडा नाही, हे मूक मोर्चा आहेत. तरीही या मोर्चांनी महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे. आत्ता आपल्याबरोबर अनेक मंडळी आहेत. सांगा एक्झॅक्टली काय तुमच्या मागण्या आहेत,
कोपर्डीमध्ये ज्या ज्या आमच्या भगिनीवरती बल बलात्कार झाला त्या आरोपींना तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तो निकाल घेण्यात यावा आणि त्याला फा फाशीच देण्यात यावी. दुसरी आमची मागणी आहे की आमच्या आरक्षणाचा मुद्दा जो आहे मराठ्यांचा, तो आरक्षणाचा मुद्दा तातडीने मार्गी लावावा. आणि तिसरी मागणी जी आहे ते अट्रॉसिटीच्या बाबतीमध्ये आहे की जे ज्या आतापर्यंत अट्रॉसिटी होत आहे त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये खोट्या अट्रॉसिटी दाखल केल्या जातात आणि त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी.
तुमचं काय म्हणणं आहे?
मी असं ठरवलं की आपला जो मराठा समाज जो इथे ठाणे जिल्ह्यात विखुरलेला आहे त्याला प्रथम एकत्र करूया. एकत्र करून नंतर गडकरी येथे मोठा कार्यक्रमच्या स्वरूपामध्ये मराठा समाजाची बैठक घेऊ आणि मराठ्यांच्या प- प्रश्नासाठी आपण काम करू.
मराठा समाजामध्ये आता इतका मतलब यावेळी खूप असं निर्माण झालेलं आहे की प्रत्येक स्त्रीला वाटतं की आरक्षण मिळालं पाहिजे, कारण त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा सगळ्यात जास्त सफर त्यांना करावं लागतं. भगिनींवरती जेव्हा अत्याचार होतात तेव्हा त्याच्यामध्ये फक्त स्त्रियाच नाही, संपूर्ण समाज तर भरडला जातोच, पण स्त्रियांवरती जास्त मोठ्या प्रमाणात त्याचा ह्याला सामोरं जावं लागतं. म्हणून त्यासाठी कोपर्डी प्रकरणासाठी त्यांना फास्ट ट्रॅकवर घेऊन त्या नराधमांना फाशी देण्यात यावी.
मुख्यतः तीन मुद्दे समोर येत आहेत. एक तर कोपर्डी जी घटना घडली त्या संदर्भात न्याय मिळाला पाहिजे, दुसरी ॲट्रॉसिटीच्या कायद्यांमध्ये बदल केला गेला पाहिजे आणि तिसरं मराठा आरक्षण. अशा प्रकारचे विषय या संदर्भात समोर येत आहेत. माझ्याबरोबर पत्रकार देखील आहेत. मला सांगा दिलीप सपाटे, काय काय एकंदरीतच या मोर्चाच्या संदर्भात काय पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, राज्यभरामध्ये मराठा समाजाचे मूक मोर्चे निघत आहेत आणि नेहमी मराठा समाज हा एकमेकाच्या पाय खेचणारा, एकमेकाविरोधात लढणारा, किंबहुना राजकारणात सक्रिय असल्यामुळे की राजकारणातच रमणारा अशा स्वरूपाची जी एक इमेज झाली होती त्या इमेजमधून बाहेर पडून राजकारण, कुरघोडीचं राजकारण नाकारून मराठा समाज पहिल्यांदाच लाखोंच्या संख्येने आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर येत आहे, तर याची मुंबईच्या मोर्चाची रंगीत तालीम म्हणून ठाण्यात त्यांनी काय तयारी केली आहे?
निश्चितपणे ठाणे हे नवी मुंबई आपल्या मुंबईच्या नाकावरचं असल्या वेशीवरचं असल्यामुळे ठाणेचा मोर्चा हा निश्चितपणे रंगीत तालीम असेल आणि त्या मोर्चामध्ये आमची अपेक्षा आहे की साधारण एक कोटी लोक मराठा समाज एकत्र येईल आणि त्यामध्ये खारीचा वाटा म्हणून ठाणे जिल्हा निश्चितपणे त्यामध्ये सहभागी होईल.
अवयवदान जनजागृती महारॅली समाजरत्न श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या प्रेरणेने आगामी तेवीस तारखेला निघणाऱ्या अवयवदान जनजागृती महारॅलीमध्ये प्रचंड मोठ्या संख्येने सहभागी व्हा. राजकीय, सामाजिक, प्रशासकीय आणि कला क्षेत्रातील मान्यवरांचा सहभाग, देशाचे भवितव्य उज्ज्वल करण्याची क्षमता असलेल्या पाच हजार विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग, तसंच शहरातील नामवंत नागरिकांचा देखील सहभाग. लक्षात ठेवा, दिनांक तेवीस सप्टेंबर अवयवदान जनजागृती महारॅली. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा आणि आपली जबाबदारी पार पाडा. निमंत्रक श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला. एकंदरीतच असा सूर नेहमी उमटत असतो की मराठा समाज आज मागण्यांसाठी रस्त्यावर येतोय, परंतु या समाजाने खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला मुख्यमंत्री दिलेले आहेत. नॅचरली हा प्रश्न समोर येत असतो की जर एवढ्या मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री महाराष्ट्राला दिलेले आहेत या समाजाने, मग आज या समाजाला रस्त्यावर का उतरावं लागतंय?
साहेब, महाराष्ट्राला जरूर मुख्यमंत्री दिले आहेत, पण आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये अशी दीडशे एक कुटुंब आहेत मराठा समाजाची, जी सधन आहेत, संपन्न आहेत, ज्यांच्याकडे सूतगिरण्या आहेत, साखर कारखाने आहेत, कॉलेजेस आहेत, सगळं काय आहे, पण ते त्यांनी स्वतःच्या नावावरती केलेलं आहे. त्याचा समाजाला काही उपयोग होत नाही. समाज म्हणून आपण फक्त दीडशे कुटुंबाला मराठा म्हणणार का?
एवढे लाखाचे मोर्चे संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. मराठा कधी नव्हे तो एक संघ झाला, भावभंगीच्या पलीकडे जाऊन हा सगळा मोर्चामध्ये सामील होत आहे. तर नेमक्या आपल्या मागण्या काय आणि आपण मुख्यमंत्र्यांबरोबर किंवा सरकारबरोबर चर्चा करणार तर कोण चर्चा करणार आहे? नक्की तुमच्या ज्या भावना आहेत त्या लाखाच्या आहेत, त्या लाखाच्या भावना ते तुम्ही मुख्यमंत्री मांडायचे असेल तर काहीतरी प्रश्न असतील आणि कोणी मांडायच्या, असं काय यांचं नियोजन आपण केलंय?
परंतु एकही मोठा नेता, इनफॅक्ट परवाच्या मोर्चामध्ये देखील रायगडला जो मोर्चा निघाला होता सगळे नेते मागच्या रांगेमध्ये होते. मग मुख्यमंत्र्यांशी किंवा सरकारशी चर्चा करणार कोण?
आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही लिखित स्वरूपामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना देत आहोत. आमच्या मागण्या आम्ही त्यांना मा-, देत आहोत. मुंबईचा जो मोर्चा जो निघणार आहे, मुख्यमंत्र्यांनी त्याला सामोरं यावं आणि आम्हाला निर्णय द्यावा तिथे.
एकंदरीतच निवडणुका आलेल्या आहेत, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, महाराष्ट्रात इतरही महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, या सगळ्याचा याला काही संदर्भ आहे का, काय सांगाल?
तर निवडणुकाचा संदर्भ ह्यात असावा असं मला वाटत नाही. पिढ्याने पिढ्या मराठा समाजाबद्दल जे काही असंतोष होता तो या माध्यमातून व्यक्त होतो असं मला वैयक्तिक वाटतं. मला एक वेगळा प्रश्न यांना विचारायचा आहे की जे काही पाच लाखाचे, आठ लाखाचे जे काही म्हणजे मोर्चे निघत आहेत त्यांचं नियोजन खूप सुंदर असतं, त्यातील युवकांचा सहभाग प्रचंड असतो. तर आजच्या पत्रकार परिषदेमध्ये कुठे युवक दिसत नाही आहेत, तर युवकचा सहभाग तुमचा कसा तुम्ही मिळवता आणि कसे ते तुमच्यावर सहभागी होतात, त्यासाठी काय यंत्रणा राबवली जाते?
आपल्या आपल्या शेजारीच आमचे श्याम आवारी युवक आहेत. युवकांचं आम्ही म्हणजे भिवंडी असेल, कल्याण असेल, प्रत्येक कॉलेजेसमध्ये जिथे जिथे मराठा विद्यार्थी आहेत ते उत्स्फूर्तपणे आमच्या सोबत आलेले आहेत. ते आता आज इथे आले नाही आहेत, पण ते आमच्या सोबत आहेत.
पण एकंदरीतच माझा प्रश्न मगाचा अनुत्तरित राहिला, जो मला तुम्हाला विचारायचा होता की या सगळ्या काही निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे सगळे निवड मोर्चे निघतायत, महाराष्ट्र ढवळून निघतो आहे, एकंदरीतच मराठा समाजाचं ध्रुवीकरण करण्याचा हा प्रश्न आहे का, काय सांगाल?
निवडणुकीच्या निवडणुकीच्या बाबतीत त्यांनी चिंता करावी ना पक्षांनी, आमचा काही संबंध नाही त्याशी.
निवडणुकीचा आणि या मोर्चांचा काडीमात्र संबंध नाही. त्याचं कारण आहे की ज्या जो समाज मराठा समाज पिचलेला आहे आणि ती त्याची आतून जी हाक आहे ती आम्ही व्यक्त करत आहोत. निवडणुकीशी कुठलाही संदर्भ यात जोडण्यात येऊ नये.
तिसरा प्रश्न आहे या संदर्भातला, तो म्हणजे ॲट्रॉसिटी कायद्याचा नियमांमध्ये शिथिलीकरण करणं किंवा ते नियम बदलण्याचा एक तुम्ही मागणी करता आहात, काय सांगाल या संदर्भात?
महाराष्ट्रामध्ये ॲट्रॉसिटीचा जो गैरवापर होतोय हे आपण आता सर्व जाणकार मंडळीच सांगत आहात. जसं तात्यासाहेब लहाने आहेत त्यांच्यावर सुद्धा हा झालेला आहे ॲट्रॉसिटीचा. आणि आपले जे ब माननीय आठवले साहेब आहेत त्यांनी सुद्धा या कायद्याचा उपयोग केला ना बिग बॉसमध्ये, त्यांनी स्वतः केलाय ना. तर हा दुरुपयोग होतोय, हे आपल्या सर्वांना आता समोर येतच आहे.
वैयक्तिक वैयक्तिक स्वार्थासाठी या कायद्याचा बऱ्याच वेळा उपयोग केला जातो. तो न होता खरी कारणं काय आहेत ती शोधून मग त्याचा त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी आमची मागणी आहे. कारण बऱ्याच वेळा शंभर टक्के जर गुन्हे झाले असतील तर त्यातले चार किंवा पाच टक्केच गुन्हे हे म्हणजे खरे त्या पद्धतीने झालेले आहेत. बाकीचे सगळे गुन्हे आतापर्यंत समजलेलेच नाही आहे की त्याचं कारण खरं कारण काय होतं. त्याच्यामध्ये बदल व्हावा यासाठी आमची मागणी.
पण मला वाटतं की जसं मुख्यमंत्र्यांचा मुद्दा निघाला, मराठा नेत्यांचा मुद्दा निघाला, एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र झाला, पहिला मुख्यमंत्री बसला, त्यानंतर जे मुख्यमंत्री झाले, शेवटी समाज असतो तो समाज आपल्या कुठल्यातरी नेत्याच्या आशेकडे बघत असतो, त्याच्या मागे बघत असतो की माझा नेता, मी ह्याला मतदान केलं तो माझा नेता मला माझ्या समाजाला सुधारवेल. परंतु गेल्या साठ वर्षामध्ये हे महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळालं नाही, कारण ऐंशी टक्के मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते. मंत्रिमंडळामध्ये जवळजवळ आत्तापर्यंत हजार मंत्री हे मराठा समाजाचे होते, परंतु मराठा समाजाच्या नेत्यांनी त्या समाजाकडे का दुर्लक्ष दिलं नाही, ही मोठी शोकांतिका आपल्याला पाहायला मिळेल. राहिला ॲट्रॉसिटीचा मुद्दा, त्यांनी तात्याराव लहानेंचा उल्लेख केला, डीन असतील, त्यांनी मोठे शस्त्र पद्मश्री त्यांना अवॉर्ड मिळाला, त्यांचं कार्य म्हणून त्यांना भारत सरकारने पद्मश्री दिलेला आहे. परंतु ॲट्रॉसिटी का लागली गेली, कशी लागली गेली, त्याला कारणं काय आहेत? मला वाटतं की एखादा न्याय प्रक्रियेचा निर्णय येण्यापूर्वीच आपण एका व्यक्तीला निर्दोष दोषी दोषी असताना किंवा आपण दोषी ठरवलं पण नाही आहे, त्यांच्यावर फक्त ॲट्रॉसिटी दाखल झाले, तो निर्णय कोर्टात होईल, न्यायालयात होईल, कदाचित ते निर्दोष सुद्धा सुटतील. परंतु ॲट्रॉसिटीची जी मुख्य मागणी या मोर्चांमध्ये होते, आज मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा तरी अग्रभागी आहे, परंतु आज महाराष्ट्रामध्ये तेली, माळी, महार, मांग, ढोर अशा अनेक समाज आहेत ज्याला आपण शेड्यूल कास्ट समाज म्हणतो, ज्यामध्ये सेहेचाळीस जाती आहेत. ओबीसीमध्ये जवळजवळ तीनशे अठ्ठेचाळीस जातींचा समावेश आहे. या जाती आज कुठेतरी गाववाड्यावर आजही ढोर समाजाला ढोर म्हटलं जातं आहे, आजही गावामध्ये अरे तो महारवाडा आहे असं संबोधलं जातं. मला वाटतं जर हा महाराष्ट्राचा पुरोगामी विचारांचा असेल, शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपतींचे विचार मानणारा असेल, तर मला वाटतं गावात आज शहरामध्ये दिलीप सपाटे असेल, राजेश असेल, आम्ही कुठल्या जाती धर्माचे असू, परंतु आम्ही एकत्र आहोत, कारण शहरामध्ये बदललेली संस्कृती आहे. परंतु आज गावामध्ये कुठंही बाबासाहेबांच्या नावाने मिरवणुका निघाल्या तर दगडफेक होते, कुठेतरी आजही महारवाडा म्हणून संबोधलं जातं. एका दलित युवकाला पाणी जे पाहिजे त्या पाणी जर मागितलं ते कुठला माणूस असेल, कुठल्याही समाजात असेल, नाव घेत नाही समाजात, तो पाणी नाकारतो दुष्काळामध्ये. मला वाटतं पाणी हे सगळ्यात पुण्यकर्म असतं, म्हणून तो बायकोसाठी स्वतःच्या शेतात जाऊन चाळीस दिवस खपून विहीर खोदतो आणि त्या विहिरीला पाणी लागतं. मला वाटतं हे प्रकार समाजा समाजामध्ये जेव्हा समन्वय येईल ना तेव्हा मला वाटतं ॲट्रॉसिटी हा प्रकार पण होणार, नष्ट होईल. परंतु पहिला समाज हा मनाने सगळे एकत्र जुळला पाहिजे आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये ते घडेल किंवा नाही घडेल हा संशोधनाचा विषय असेल.
त्यांचं म्हणणं असं आहे समाज एकत्र आला पाहिजे आणि यावर तुमचं काय म्हणणं आहे? कारण याच्यावर याच्यावर मोठ्या प्रमाणात प्रतिमोर्चे हां हां
निश्चितच आमच्या पत्रकार बंधूंनी जे बोलले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही मानतो.
हम्म
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे शिकले ते छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना मदत केली.
हम्म
आपले गायकवाडचे सयाजीराव गायकवाड असतील, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना मदत केली.
हम्म
त्यांनी काय हे बघितलं नाही त्यावेळेस की हे बाबा दलित आहेत, त्यांच्या शिक्षणाला आम्ही देणार नाहीत, त्यांना मदत केलीच ना. परत की आज जगातला बाबासाहेब आंबेडकरांचा हयात हयातीत असणारा सगळ्यात पहिला पुतळा हा कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये कोणी लावला? तो भाई माधवराव बागलांनी लावला. आमचा बाबासाहेबांचा प्रेमच आहे आमच्या मराठा समाजाचं. आपण काय तसं दुर असं काही गैरसमज करून घेऊ नये.
नाही, मी बाबासाहेबांचा जराही उल्लेख केला नाही माझ्या याच्यामध्ये.
पण आपण उल्लेख केला साहेब, बाबासाहेबांचा उल्लेख केला म्हणून आपण केला साहेब, आपण
मी बाबासाहेबांच्या नावाचा जराही, एक मिनिट, मी बाबासाहेबांचा उल्लेख केला नाही. मी काय सांगितलं, गावामध्ये जी परिस्थिती सुरू आहे, गावामध्ये आजही कुठेतरी जातीभेद असेल, कोपाटीच्या घटना असतील, होतमागे कुटुंबाच्या घटना असतील, खैरलांजी घडत असेल, नवी मुंबईला एकवीस वर्षाच्या मुलाला कुठल्या जातीच्या मुलीवर प्रेम केलं, घरात जाऊन त्याला ठार मारत असेल, असं जेव्हा प्रकार घडतात तेव्हा मला वाटतं की जसं तुम्ही पत्राविषयी सांगितलं की आम्ही प्रत्येक वेळी पाठीमागे उभे असतो, माझा एकच मुद्दा होता की जेव्हा समाज सगळे मनाने एकत्र येतील, जाती भीती भिंतीच्या भिंती नष्ट होतील, एकमेकांना जेव्हा माणूस म्हणून आपण वागणे देऊ खऱ्या अर्थात तेव्हा ॲट्रॉसिटीची गरज लागणार नाही, हे माझं वाक्य होतं.
ठीक आहे, ठीक आहे
मी शाहू महाराज हे शाहू महाराज हे
अगदी बरोबर
exactly exactly I think I think माझ्या माझ्या
पुरोगामी विचारांचे होते म्हणून त्यांनी केलं, पण आता ती पुरोगामी विचार महाराष्ट्रात आहे का ह्याचा संशोधनाचा विषय आहे.
माझ्या माझ्या मते माझ्या मते माझ्या मते याच्या पुढचा आपण जो विषय आहे या संपूर्ण मोर्चातला त्या विषयाकडे जाऊया आणि तो म्हणजे आरक्षणाचा विषय.
आहे आहे पुरं.
काय काय सांगाल, ही मागणी काय आहे तेवढं सांगा.
मुळात
मराठा समाज.
हम्म.
मुळात काय आहे की महाराष्ट्रामध्ये फक्त मराठा सम इतर समाजाला जे आरक्षण मिळत आहे, मराठा समाजामध्ये पण दारिद्र्य रेषे खालचा समाज जीवन जगत असताना आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म. हम्म.
शाळेमध्ये कित्येक वेळेला फीसच्या तफावती आहेत, त्या फीसच्या तफावतीमध्ये सुद्धा आमचा तरुण शिक्षणापासून फक्त फीस भरण्यासाठी त्याच्याकडे पैसे नाही आहेत म्हणून वंचित राहतो, शिक्षणापासून वंचित राहतो.
हम्म.
कित्येक कित्येक समाजामधले विद्यार्थी असे आहेत की अर्ध्यावरती शिक्षण सोडून जीवन जगत आहेत.
हम्म.
आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये आमची सरकारला विनंती राहील की आम्हाला मराठा समाजाला निश्चितपणे आरक्षण द्यावं.
हम्म. फार कमी वेळ आहे माझ्याकडे, फक्त अकरा मिनिटाचा वेळ असतो, पण तरीही या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही चालू आहे याच्यावर प्रकाश टाकण्याचा हा छोटासा प्रयत्न होता. मला माहिती आहे प्रत्येकाला खूप बोलायचं आहे, पण महाराष्ट्रामध्ये गेल्या साधारणपणे महिना दीड महिन्याच्या कालावधीमध्ये एक वेगळी ट्रेंड बघायला मिळाली आणि ती ट्रेंड अशी होती की कुठल्याही झेंड्याच्या शिवाय, कुठल्याही नेत्याच्या शिवाय लाखा लाखाचे मोर्चे महाराष्ट्रामध्ये निघत आहेत. माझ्या मते महाराष्ट्र जो राजकीय दृष्ट्या जागृत आहे याचं हे प्रतीक आहे. मोर्चांमधून जे काही निष्पन्न होईल ते होईल, परंतु या मोर्चांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, या संदर्भातले विचार प्रवाह काय आहेत, हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मी नितीन बोरसे आपली रजा घेतो. आपण सगळे आमच्याशी बोलत त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Huh? To do the D T H recharge immediately, just click on T J S B Smart Money. Enter your M PIN. Go to Merchant Payment. Select D T H Recharge, Service Provider, your account number, the money you want to transfer. Select your account, enter transaction PIN, and it's transferred.
Baron main स्टुडिओचा लग्न सराई धमाका, पन्नास टक्क्यांचा महासेल. किती? पन्नास टक्क्यांचा महासेल. हो, कुठल्याही कपड्यांवर चक्क पन्नास टक्के off.
Baron main studio, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी zero two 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 five three zero four eight three seven. Baron main studio.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्स, बॅनर्स कुठे दिसले तर एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ या टोल फ्री क्रमांकावर कळवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो.